नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. बघा, आता मार्गशीर्ष गुरुवार लवकरच चालू होणार आहे. तरी काही मैत्रिणींचे किंवा दादांचे गुरुवारही चालू आहेत, तसेच इतर काहीही व्रत चालू आहे. अशामध्ये आपण इतर धरलेल्या गुरुवारांचं उद्यापन कसं करायचं, दोन उपवास चालतात का? तर बघा, आता मार्गशीर्ष गुरुवार चालू होतात, मग त्यात आता काही जणांचे स्वामींचे देखील गुरुवार चालू आहे. मग अशात आपण सेवा कशी करायची, काय करायचे हे काहीच कळत नाही ना. त्यामुळे तुमच्या शंकांचं निरसन करून घेऊया. छोटासा हा व्हिडिओ तुम्ही बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. ज्या वेळेला आपण कुठलीही सेवा करतो, व्रत करतो, त्यावेळी आपल्याला सतत असं वाटत असतं की ज्या वेळेला आपण व्रत करतो, सेवा करतो, त्यावेळी आपल्याकडून कुठली चूक होत तर नाही ना, कुठले नियम अटी मोडत तर नाही आहे ना, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. त्याचबरोबर स्वामींचे गुरुवार किंवा मार्गशीर्ष गुरुवार हे दोन्ही कसे करावे असे प्रश्न आहेत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे बघा, कारण हा व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रश्नांचे तुमचे उत्तर मिळणार आहेत. बघा, ज्यांचे स्वामींचे गुरुवार चालू झालेले आहेत किंवा चालू होणार आहे, कुणाचे तिसरा गुरुवार चालू आहे तर कुणाचा चौथा गुरुवार चालू आहे, तर कोणाचे उद्यापनही होणार आहे. तर अशा वेळेला तुम्हाला स्वामींचे गुरुवार व मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे गुरुवार दोन्ही एकत्र करता येणार नाही. बघा, तुमची पूर्ण इच्छा आहे, तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवार करण्याची इच्छा आहे, तर मग तुम्ही काय करू शकता? तर तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवार धरत असाल तर तुम्हाला हे गुरुवार स्वामींच्या गुरुवारमध्ये धरता येणार नाही, म्हणजे ते मोजता येणार नाही. बघा, ज्या वेळेला आपण स्वामींचे उपवास धरून किंवा न धरता स्वामींचे चरित्र सारामृताची सेवा करतो आणि माता लक्ष्मीचे उपवास करत असताना आपण महालक्ष्मीची महात्म्य वाचन करत असतो. दोघांचीही सेवा आपण वेगवेगळी आहे, वेगवेगळी करतो, तर व्रत दोघांचंही वेगवेगळं आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही मार्गशीर्षचे गुरुवार करत असाल तर स्वामींच्या गुरुवारात हे पकडू नका, कारण हे गृहीत धरता येणार नाही. पण ह्या गुरुवारी तुम्ही स्वामींची सेवा नक्की करावी, कारण याला खंड पडता कामा नये. उपवास तर तुमचा सुरूच राहणार आहे, त्याचबरोबर आपल्याला स्वामींची सेवाही करायची आहे. बघा, हा खूप जणांना प्रश्न पडलेला होता की आपल्याला स्वामींचे गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार हे एकत्र करता येईल असं नाहीये. आपल्याला कुठलाही एकच उपवास करायचा आहे आणि कुठलाही एकच व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर तुम्हाला स्वामींचे 11 गुरुवार व्रतामध्ये खंड पडून द्यायचा नसेल तर तुम्ही हे आधी स्वामींचे 11 गुरुवार पूर्ण करा. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्याचे 5 गुरुवार तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही इतर कोणत्याही महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्याचे 5 गुरुवार करून त्याचं उद्यापन करू शकता. अशा प्रकारे तुमचा 11 स्वामींचे गुरुवारही पूर्ण होतील आणि मार्गशीर्ष महिन्यातील 5 गुरुवारही पूर्ण होऊन तुम्ही उद्यापन करू शकता. पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारलाच खूप महत्त्व दिलं गेलं आहे, त्यामुळे बरेचसे लोक गुरुवार हे फक्त मार्गशीर्ष महिन्यातलेच म्हणून पूर्ण करतात, इतर कोणत्याही महिन्यात ते पूर्ण करत नाही. तर ह्या महिन्याला अतिशय असं महत्त्व दिलं गेलं आहे उद्यापनासाठी. बघा, अशा बऱ्याचशा मैत्रिणी आहेत की त्यांना स्वामींचे उपवास सुरू करायचे आहेत, तर त्यांनी काय करावं बरं? तर त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार पूर्ण करून घ्यावेत, उद्यापन करून घ्यावं व त्यानंतर त्यांनी स्वामींचे 11 गुरुवार पूर्ण करायला सुरुवात करावी. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कोणतेही 2 उपवास असो ते एकत्र करता येत नाही, हे लक्षात असणं खूप गरजेचं आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे खूप पवित्र आहे. प्रत्येकजण हे वर्षातून एकदा येणारे उपवास करतातच आणि धरतात. बघा, आपल्या मनातील इच्छा किंवा आपल्या वैवाहिक जीवनात चाललेल्या मोठ्यातल्या मोठ्या अडचणी असो, त्या दूर करण्यासाठी प्रत्येकजण हे उपवास करतातच. माता लक्ष्मी आपल्या मनातील संपूर्ण इच्छा पूर्ण करत असते. तर असेही बरेच जण आहेत की त्यांना उपवास करणं शक्य होत नसेल तर पण त्यांची इच्छा आहे, तर त्यांनी उपवास करणं शक्य नसेल, त्यांनी उपवास नाही केले तरीही चालेल, पण पूजा मांडावी, पोथी वाचावी, तरी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. पण श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. जी पूजा करायची आहे ती मनापासून करा, श्रद्धेने करा. त्याचबरोबर आपल्याला काही नियमही पाळायचे आहेत. तुम्ही जर उपवास करा किंवा अगर नका करू, पण हे नियम पाळले गेलेच पाहिजे. सर्वात अगोदर तुम्ही मांसाहार करू नका, शक्य होईल तेवढे घरातही करू नका. त्याचबरोबर घरात भांडण, वादविवाद करू नका. होता होईल तेवढे घरात शांतता ठेवा. जिथे शांतता, कलह नसेल ना, तिथे माता लक्ष्मी घरात थांबत नाही. माता लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता अतिशय प्रिय आहे बघा. त्यामुळे घरात शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. एकमेकांना समजून घ्या, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर स्त्री हे एक माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरात स्त्रीचा अपमान होतो, अपशब्द बोलले जातात, त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच थांबत नाही. घरात स्तोत्र मंत्र लावा, उंबरठ्याची पूजा करा, सूर्याला अर्घ्य द्या, उंबरठ्याला दिवा अगरबत्ती लावा, मुख्य दरवाजाची होता होईल तेवढी काळजी घ्या, स्वास्तिक काढा. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडून झाल्याच पाहिजे. त्याचबरोबर तुळशी मातेचीही रोज पूजा झाली पाहिजे, देवघरातही पूजा झाली पाहिजे. बघा, तुमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी तुम्ही करा. तुमच्याकडून पोथी वाचणं होत नसेल तर नका करू, पण किमान वाचन शक्य होत नसेल तर या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण केल्या पाहिजे. मनालाही शांती मिळते व माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होते. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी श्री यंत्रावर कुंकुमार्जन करा. माता लक्ष्मी किंवा कुलदेवतेची मूर्ती असेल तर त्यावरही कुंकुमार्जन करा. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, त्याचबरोबर आपल्या मनालाही आनंद मिळतो. तसेच गरजूंना दान करा. या महिन्यात दान करण्यालाही खूप महत्त्व दिलं गेलं आहे. शक्य होईल तेवढे तुमच्याकडनं तुम्ही दान करू शकता. कोणाची फसवणूक करू नका. त्याचबरोबर ह्या महिन्यात शक्यतो महिलांनी घरात चप्पल वापरू नका, गुरुवारी केस धुवू नका, फरशी पुसू नका, तसेच झाडूनही घेऊ नका. शक्यतो हा नियम गुरुवारी नक्की पाळावा. होता होईल तेवढे आपल्याकडून नियम व अटी पाळल्या गेल्या पाहिजे. यामुळे सुख जे आहे ना ते नक्की ते आपल्या घरात येईल. हा महिना जो आहे तो अत्यंत पवित्र आहे, महत्त्वाचा आहे. त्यामुळे होता होईल तेवढी सेवा करा, पूजा करा, खूप प्रसन्न वाटेल. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.